मंडळी, काल महाराष्ट्रात सगळीकडे विधानसभा निवडणुकीच्या निमित्तानं मतदान पार पडलं. तसं राज्यातील अनेक ठिकाणी अटीतटीच्या लढती झाल्या आणि साताऱ्यातल्या आठही विधानसभा मतदारसंघामध्ये वातावरण दिवसभर तंग राहिलेलं होतं. पण तरी सुद्धा उमेदवारीवरून धिंगाणा झाल्यामुळे माण खटाव विधानसभा मतदारसंघ हायलाईटमध्ये राहिला. त्या विधानसभा मतदारसंघातलं वातावरण बेक्कार तापलेलं आहे. त्याची कारणं सुद्धा बरीच आहेत. यावर्षी माण खटाव मतदारसंघात भाजपचे आमदार जयकुमार गोरे यांच्या विरुद्ध शरद पवार गटाचे प्रभाकर घारगे यांचं आव्हान होतं. जयकुमार गोरे यांच्या विरुद्ध अँटी इन्कम्बन्सी फॅक्टर ऍक्टिव्ह झाल्यामुळे सुरुवातीला महायुतीसाठी ही निवडणूक सोपी असेल असं म्हटलं जात होतं. पण कालच्या मतदानानंतर लढाई बेकार टफ झालीय असंही सांगितलं जात आहे. दरम्यान आता बदललेल्या राजकीय परिस्थितीनुसार काल जे काही मतदान झालंय त्यानुसार कोण होणार माण खटावचा बॉस, त्याबद्दल राजकीय जाणकार काय सांगतायत याचाच आढावा घेऊयात आपल्या आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी मयुरी आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. मंडळी, माण खटाव विधानसभा मतदारसंघात एकूण एकवीस उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात उतरले. तरी भाजपचे जयकुमार गोरे आणि शरद पवार यांच्या पक्षाचे प्रभाकर घारगे यांच्यातच काटेकी टक्कर पाहायला मिळाली. त्याचाच प्रत्यय काल मतदानासाठी लागलेल्या चढाओढीतून पाहायला मिळाला. कार्यकर्त्यांनी घेतलेल्या कष्टाचा परिणाम म्हणून दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीपेक्षा यावेळी मतदानात मोठी वाढ झाली. ती वाढ एकाहत्तर पॉईंट एक्केचाळीस टक्के इतकी आहे. प्रामुख्यानं आंधळी, बिदाल, मायणी, निमसोड हे गट तर दहिवडी, म्हसवड, वडूज, मायणी, निमसोड, बिदाल, औंध ही गावं या ठिकाणचं मतदान महत्त्वपूर्ण ठरणार आहे. थंडीमुळे सकाळी सात ते नऊ या दोन तासामध्ये फक्त तीन पॉईंट आठ टक्के मतदान झालेलं होतं. त्यानंतर थंडी कमी होऊन ऊन वाढल्यामुळे मतदानाने सुद्धा वेग पकडला आणि त्यानंतरच्या नऊ ते अकरा या दोन तासामध्ये मतदानाची टक्केवारी पंधरा पॉईंट एकवीस वर पोहोचली. पुढे अकरा ते एक दरम्यान दुपटीने वाढ होऊन ती वाढ एकोणतीस पॉईंट एकोणसत्तर टक्के, तीन वाजता पंचेचाळीस पॉईंट दहा टक्के आणि पाच पर्यंत साठ पॉईंट एकोणसत्तर टक्क्यांवरती गेली. संध्याकाळी पाच वाजेपर्यंत तीन लाख साठ हजार सहाशे बासष्ट मतदारांपैकी दोन लाख अठरा हजार आठशे पंच्याऐंशी मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला. यामध्ये एक लाख नऊ हजार आठशे एक्कावन्न पुरुष तर एक लाख नऊ हजार तेहतीस महिलांनी मतदान केलेलं होतं. पुरुषांपेक्षा महिलांची मतदानाची टक्केवारी जास्त होती. संध्याकाळी सहा वाजता मतदानाची वेळ संपली तरी बहुतांश ठिकाणी रात्री उशिरापर्यंत मतदान सुरूच होतं. अपवाद वगळता सर्वच ठिकाणी शांततेमध्ये मतदान पार पडलं. मतदानाचा कल पाहता माण तालुक्यानं जयकुमार गोरेंना तर खटाव तालुक्यानं प्रभाकर घारगेंना साथ दिल्याचं दिसून आलं. मात्र ही साथ किती प्रमाणामध्ये मिळाली यावरच त्यांचा जय पराजय अवलंबून आहे. रासप, वंचित बहुजन आघाडी, प्रहार जनशक्ती पक्ष यांचे उमेदवार तसेच ट्रम्पेट, ग्रामोफोन ही चिन्ह, ही सगळी चिन्ह कुणाचं गणित चुकवणार आणि कुणाला फायदेशीर ठरणार यावर सुद्धा हा अटीतटीचा निकाल अवलंबून आहे. अगदी सुरुवातीपासून जाणून घ्यायचं झालं तर विधानसभा मतदारसंघ फेररचनेआधी म्हणजेच दोन हजार नऊ पर्यंत संपूर्ण माण तालुका आणि फलटण तालुक्यातील छत्तीस गावं असा हा माण विधानसभा मतदारसंघ होता. तर खटाव तालुक्यासाठी संपूर्ण खटाव विधानसभा मतदारसंघ होता. दोन हजार नऊ ला विधानसभा मतदारसंघाची पुनर्रचना झाली आणि संपूर्ण माण तालुक्यासह खटाव तालुक्याचा बहुतांश भाग मिळून नवीन माण खटाव असा विधानसभा तयार झाला.
या मतदारसंघाचा भौगोलिक अभ्यास केला तर या ठिकाणी ग्रामस्थांच्या दहा एकर पासून ते शंभर एकर पर्यंत जमिनी आजही आहेत. पण मतदारसंघातला काही ठराविक भाग सोडला तर सर्व जमिनींसाठी पाण्याची कमतरता असल्यानं त्या पडून आहेत आणि पाणी याच विषयावरती आजपर्यंत माण खटावचं राजकारण फिरत राहिलंय. तोच विषय पुढे करत अनेक राजकारण्यांनी आजपर्यंत आमदार पदाची माळ आपल्या गळ्यात पाडून घेतली असं राजकीय जाणकार सांगतात. दरम्यान यंदाच्या लोकसभा निवडणुकीमध्ये आमदार जयकुमार गोरे यांनी महायुतीतील भाजपचे उमेदवार रणजितसिंह निंबाळकर यांना माण खटावमधून आघाडी मिळवून दिलेली होती. पण माढा लोकसभेतील इतर मतदारसंघांमध्ये धैर्यशील मोहिते पाटील यांनी तगडी फिल्डिंग लावल्यानं माढ्याचं पारडं फिरलं आणि माढ्यामध्ये धैर्यशील मोहिते पाटलांनी तुतारी वाजवली. आता त्या निकालाचा माण खटावच्या विधानसभा निवडणुकीमध्ये परिणाम दिसून आला. मागील तीन निवडणुकीमध्ये आपला प्रभाव कायम ठेवत आमदारकी टिकवणारे माण खटावचे आमदार जयकुमार गोरे यावेळी विरोधकांकडून होणाऱ्या टोकाच्या आरोपांमुळे, बदलत्या राजकीय परिस्थितीमुळे आणि त्यांच्या विश्वासार्हतेला तडा गेल्यानं अडचणीत आलेले पाहायला मिळाले, खास करून खटाव तालुक्यात. पण दुसऱ्या बाजूला पाणीदार आमदार अशी त्यांची प्रतिमा निर्मिती सुद्धा या मतदारसंघात असल्यानं त्यांच्याबद्दलच जनतेमध्ये आपुलकी सुद्धा दिसली आहे. विधानसभेची उमेदवारी जाहीर होण्याआधीच उमेदवारीची गॅरंटी असल्यामुळे त्यांनी आधीच प्रचाराला सुरुवात सुद्धा केलेली होती. जयकुमार गोरे यांनी पाणी प्रश्न हाताळल्यानं जिहे कठापूर, उरमोडी, टेंभू योजनांचे पाणी माण खटाव आणि म्हणजे माण आणि खटाव या दोन्ही तालुक्यात आलं असं लोकांमध्ये परसेप्शन होतं. दरम्यान त्यांच्या नेतृत्वात विविध कामं मार्गी लागतायत. पाणी आणण्याची किमया भाजप सरकारने केली. माण नदीत पाणी सोडल्यामुळे शेतकऱ्यांना त्याचा मोठा फायदा होत असल्याचा दावा आमदार जयकुमार गोरे यांच्या समर्थकांकडून केला गेला. तसेच गोरे यांनी भाजप सरकारच्या माध्यमातून दळणवळण रस्त्यासह विविध कामांची पायाभरणी केली आहे अशी चर्चा सुद्धा मतदारसंघात दिसली आणि हा फॅक्टर तिथं काही प्रमाणात वर्क झालेला दिसला. पण या व्यतिरिक्त आमदार गोरे यांचे कार्यकर्ते आणि ठेकेदारांकडून होणारं दबावाचं आणि ठोकशाहीचं राजकारण या सर्व विरोधकांच्या आरोपांमुळे गोरे यांच्या इमेजला मतदारसंघात धक्का सुद्धा पोहोचलेला पाहायला मिळाला. तर त्यांचे विरोधक आणि महाविकास आघाडीचे उमेदवार प्रभाकर घारगे यांनी शेवटच्या टप्प्यात आक्रमकरित्या केलेला प्रचार त्यांच्या पथ्यावर पडलेला दिसला. खरं तर प्रभाकर घारगे यांना तिकीट दिल्यानंतर प्रभाकर देशमुख यांच्यासह स्वपक्षातील अनिल देसाई आणि इतर नेते नाराज असल्याचं सांगण्यात येत होतं, परंतु थोड्याच अवधीत हे नाराजीचे सूर संपवून सर्व नेत्यांनी प्रभाकर घारगेंना साथ देणार असल्याचं स्पष्ट केलं. देशमुखांनी दिलेली साथ घारगे यांच्यासाठी मोलाची ठरल्याचं काल दिसून आलं. दरम्यान प्रभाकर घारगे हे गेली तीस वर्ष जिल्हा बँकेच्या माध्यमातून सहकारात काम करतायत. सहा वर्ष विधान परिषदेवरती आमदार म्हणूनही त्यांनी काम केलेलं आहे. खटाव तालुक्यामध्ये शेतकऱ्यांच्या हक्काचा साखर कारखाना काढून घारगेंनी शेतकऱ्यांना मोठा न्याय दिला. त्याचबरोबर घारगे यांनी त्यांच्या अनेक उद्योगांमार्फत हजारो तरुणांना रोजगार उपलब्ध करून दिला. या सर्व गोष्टींमुळे खटाव तालुक्यात प्रभाकर घारगे यांना आघाडी मिळाल्याचं चित्र कालच्या मतदानातून दिसून आलंय. दरम्यान दोन्हीही तुल्यबळ उमेदवार समोरासमोर असताना यंदा माणचा मानकरी कोण होणार याबद्दल ठोस अंदाज बांधणं शक्य नाहीये.
पण तरी सुद्धा जयकुमार गोरेंचं पारडं थोडंसं जड असल्याचा स्थानिक पत्रकारांचा दावा आहे. पण तुम्हाला नेमकं काय वाटतंय, यंदा माण खटाव विधानसभेचं मैदान कोण मारणार, कोण होईल माण खटावचा पुढील आमदार? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सोबतच आपल्या vishaych bhari या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. धन्यवाद.